चॅनेलवर आपण माझ्याकडून हे ऐकलेले असेल की एखादा फेरफार तयार झाला आणि तो फेरफार संबंधित पक्षकार मान्य नसेल तर त्याने आर टी एस अपील दाखल करून तो फेरफार आव्हानित करायचा असतो. मग एखादी व्यक्ती असाही प्रश्न विचारते की फेरफार विरुद्ध दिवाणी दावा दाखल करता येतो का? तर नाही, फेरफार विरुद्ध दिवाणी दावा दाखल करता येत नाही. परंतु त्या फेरफारमधील जो व्यवहार असेल किंवा तो फेरफार ज्या बाबीच्या बाबतीमध्ये असेल त्याच्याविरुद्ध तुम्ही दिवाणी दावा निश्चितच दाखल करू शकता. हे समजून घेण्यासाठी एक उदाहरण घेऊयात. समजून चालूयात की एखाद्या व्यक्तीची खरेदी झालेली आहे, त्या खरेदीला तुम्ही तो खरेदी दस्त चुकीचा आहे किंवा बेकायदेशीर आहे आणि त्यामुळे तो खरेदी दस्त रद्द करण्यात यावा या मागणीसाठी आपणास दिवाणी न्यायालयामध्ये दिवाणी दावा दाखल करता येतो. आणि जर तो खरेदी दस्त कोर्टाने रद्द केला तर तो फेरफार आपोआपच रद्द होऊन जाईल. म्हणजेच आपणास एखाद्या फेरफार विरुद्ध दिवाणी दावा दाखल करता येत नाही, परंतु फेरफारमध्ये नमूद व्यवहाराबाबत निश्चित आपणास दिवाणी न्यायालयात दावा दाखल करून दाद मागता येते.